नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 19 एप्रिल 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच लगेच बघायला मिळतील. चला आता मग व्हिडिओ सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोला आवक आली आहे 1924 क्विंटल, किमान दर 4500 रुपये, कमाल दर 5875 रुपये, सर्वसाधारण दर 5700 रुपये जात आहे लोकल हरभरा. पुढील बाजार समिती बीड जिल्हा आवक आली आहे 13 क्विंटल, किमान दर 5500 रुपये, कमाल दर 5517 रुपये, सर्वसाधारण दर 5500 रुपये जात आहे लाल हरभरा. पुढील बाजार समिती जळगाव आवक आली 18 क्विंटल, किमान दर 7900 रुपये, कमाल दर 9000 रुपये, सर्वसाधारण दर 9000 रुपये जात आहे लाल हरभरा. पुढील बाजार समिती लातूर आवक आली आहे 7103 क्विंटल, किमान दर 5771 रुपये, कमाल दर 6401 रुपये, सर्वसाधारण दर 5850 रुपये जात आहे लाल हरभरा.